दक्षिण सोलापूर पत्रकार संघटनेच्या अध्यक्षपदी पंचाक्षरी स्वामी यांची निवड. दक्षिण सोलापूर तालुका पत्रकार संघटनेच्या अध्यक्षपदी दैनिक संचारचे पत्रकार पंचाक्षरी स्वामी यांची पाचव्यांदा बिनविरोध निवड करण्यात आली. मंद्रुप येथे पत्रकार संघाची बैठक संपन्न झाली. ज्येष्ठ पत्रकार अमोगसिध्द लांडगे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक संपन्न झाली. यावेळी बैठकीत नूतन अध्यक्ष निवडीचा प्रस्ताव मांडण्यात आला. यावेळी पत्रकार पंचाक्षरी स्वामी यांची एकमताने अध्यक्षपदी निवड जाहीर करण्यात आली. इतर पदाधिकारी म्हणून तालुका उपाध्यक्षपदी दैनिक सकाळचे महासिद्ध साळवे तर सचिवपदी दैनिक लोकमतचे नितीन वारे आणि कार्याध्यक्षपदी पुढारीचे शिवराज मुगळे यांची निवड करण्यात आली. निवडीनंतर ज्येष्ठ पत्रकार अमोगसिध्द लांडगे यांच्या हस्ते नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना नूतन अध्यक्ष पंचाक्षरी स्वामी म्हणाले, दक्षिण सोलापूरमधील पत्रकारांच्या समस्या अडचणी सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध असून पत्रकार गृहनिर्माण संस्था आणि पत्रकारांना विमा संरक्षण योजना लागू करण्यासाठी आपण प्रयत्न करू, अशी ग्वाही त्यांनी यावेळी बोलताना दिली. यावेळी कोषाध्यक्ष दिनकर नारायणकर, प्रसिद्धी प्रमुख बबलू शेख, संघटक आनंद बिराजदार, सहसचिव अप्पू देशमुख व अशोक सोनकंटले, कार्यकारिणी सदस्य महेश पवार, गजानन काळे, बनशीत देशमुख, अभिजित जवळकोटे, शिवय्या स्वामी, प्रमोद जवळकोटे, बिरू रुपनरे, कल्लया स्वामी, शिवसिद्ध कापसे, संगया स्वामी, आरिफ नदाफ, अंबादास कापसे यांच्यासह सल्लागार आप्पासाहेब गंचिनगोटे, प्रशांत जोशी, विजय देशपांडे, नारायण चव्हाण, राजकुमार सारोळे, अमोगसिध्द लांडगे, विनोद कामोदकर, नंदकुमार वारे, आप्पासाहेब हत्ताळे, समीर शेख आदी उपस्थित होते.